हॅलो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका Marathi family in Australiaच्या नवीन व्लॉगमध्ये. तर आफ्टर जे नॉर्मल डे असतो त्याच्यानंतर जे वर्क फिनिश झाल्यानंतर जे जे रुटीन आहे घरी आल्यानंतरचं ते थोडक्यात मी तुमच्यासोबत या व्हिडिओतून शेअर करते. रात्रीचे साडेसात वाजलेत आणि मी बॅकयार्डला थोडंसं रात्रीचं जेवण करत बसले आहे, कारण मला अशा मोकळ्या आणि फ्रेश हवेत बसायला किंवा चहा जेवण करायला आवडतं, म्हणून मी कधी कधी बसते तिथे. छान वारा सुटलेला होता आणि अशातच मी तिथे जेवण करत बसले होते. तर जेव्हा मी फिनिश करून येते साडेतीनला घरी, तेव्हा जो किचनचं अवस्था असते ती अशा प्रकारची असते. सकाळचे जे दुपारचे जेवण जे मी बनवून सकाळी सकाळी गेलेले असते त्याचा सगळा पसारा इथं पडलेला असतो. आणि आज काय झालं होतं, हे जे पांढरे छोले आहेत ते नव्हते माझ्याकडे आणि माझे हजबंड घरीच होते आणि त्यांना मी असं विचारलं की मी कधीच असं काही काम सांगत नाही, पण काल असं सांगितलं की एक थोडेसे छोले घेऊन या दुकानातून पाकेट आणि त्यातले छोले थोडे छोले भिजायला टाका, कारण रात्री मला छोले आणि कुलछा आम्ही इथल्या एका इंडियन स्टोअरमधून घेऊन आलो होतो. तो फक्त तव्यावरती गरम करून फक्त चालून जातं. मग ते त्याच्यासाठी मला छोले हवे होते आणि मी नाही होय नाही मग होय म्हणत हे काम त्यांना सांगितलं. ते एक किलोचं छोलेचं पॅकेट घेऊन आले आणि त्यातलं जवळपास पाऊण किलो छोले त्यांनी भिजायला टाकले. आणि आता माहीत नाही मी त्या छोले तेवढ्या छोल्यांचं काय करणार आहे, तर बघू आता. तर इथं सकाळी पहिल्यांदा तर आज खूप पसारा पडला होता किचनवरती, कारण मुलं जे आहे ती सगळा पसारा आणून किचनवरती ठेवतात. एकदम छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा ते किचनवरती आणून ठेवतात. मग तोच पसारा आज खूप होता आणि सकाळी ज्या चपात्या बनवल्या होत्या त्याचं पीठ वगैरे किचनवरती सांडलेलं होतं. तवासुद्धा तुम्ही बघू शकता तिथंच पडलेला आहे, तोसुद्धा मी क्लीन केला नव्हता. पटापट चपात्या आवरून जे जसं आहे तसं झाकून ठेवून मी गेले होते आणि आल्यानंतर तर बघा हा असा पसारा होता. किंवा पो मुलांना एवढं लक्षात येत नाही की सगळं झाकून वगैरे जिथल्या तिथं ठेवावं. मुलगी अजून लहानच आहे, तर ती जसं आहे तसं बऱ्यापैकी करते ॲडजस्ट, पण सगळ्याच गोष्टी तिला काही जमत नाहीत. तर इथं मी सगळ्यात आधी तर किचन क्लीन करून घेतलं. म्हणजे खूप मेस होता, गॅस वगैरे रात्री पुसलेला नव्हता किंवा सकाळचासुद्धा मेस त्याच्यावरती होता. तो क्लीन करायला सुरुवात केली. सगळ्यात आधी तर छोले कुकरला लावून मग मी व्यवस्थित सगळं क्लीन करून घेतलं, कारण अशा मेसमध्ये काम केलं की सुचत नाही की कसं काय कुठलं, आणि ते जास्तच पसारा पडतो आणि तो आवरायला जो डबल वेळ जातो तो वेगळाच. कारण सकाळी सकाळी साडेसहाला जावं लागतं, तर मी आमचा जो लंच आहे तो संध्याकाळीच बनवून ठेवते आणि फक्त मुलांसाठी सकाळी सकाळी बनवत असते, म्हणजे त्यांना थोडंसं गरम गरम खायला. तर बऱ्याच वेळा तर आता सुट्ट्या चालू आहेत त्याच्यामुळं ते सकाळी जरी एवढ्या पहाटे मी बनवून जाते, पण ते कधी कधी मी आल्याच्यानंतर म्हणजे तीन साडेतीनला असं त्यांचं सकाळचं जेवण घेऊन बसलेले असतात किंवा काहीतरी खात बसलेले असतात. म्हणजे ते सुद्धा त्यांच्याकडे लक्ष ठेवायला कोणी नाही, कारण ते स्व तरी किती जरी म्हटलं तरी छोटेच आहेत दोघं, तरी ते एक दोघेच मॅनेज करतात. हे सुद्धा गोष्ट माझ्यासाठी मोठी आहे. तर त्यांचं जेवण आल्यानंतर चाललेलं असतं. त्यानंतर इथं सकाळचे चहाचे भांडे वगैरे, टिफिन वगैरे त्या सगळ्या गोष्टीसुद्धा क्लीन कराव्या लागतात. कधी कधी माझी मुलगी म्हणजे श्रेया करून घेते, भांडी वगैरे धुवून घेते, झाडू वगैरे मारते घरात. पण आता सुट्ट्या आहेत म्हणून ते शक्य आहे. जेव्हा सुट्ट्या नसतात, स्कूल चालू असतात, तेव्हा तर असं ते पण सकाळी जातात आणि मी पण सकाळी जाते. दिवसभर घरात कोणीच नसतं आणि जवळपास आम्ही सगळेच सेम टायमावर म्हणजे साडेतीन वाजता घरी येतो. पण आता त्यांना सुट्ट्या असल्यामुळे त्या घरात आहेत आणि भरपूर मेस असतो. तरी तर काही डाळी म्हणजे पहिल्यांदाच माझ्या कुठल्या डाळीमध्ये असे किडे झालेत, भरपूर किडे झालेत. माझं लक्ष नसल्यामुळे त्याच्यामध्ये पीठसुद्धा झालेलं आहे. तीच मी आज काढली होती की मला तीसुद्धा वाळू टाकायची होती. सगळं किचन वगैरे क्लीन झालं, चहा वगैरे झाल्यानंतर भांडी वगैरे करून परत मी छोलेच्या तयारीला लागले. तर इथं काही बेसिक तयारी करून घेतली आणि छोलेला तडका दिला. आता सकाळी साडे म्हणजे साडेपाच वाजता वगैरे उठते, तिथून तर माझं चालू असतं ते. मग मी साडेसहाला घरातून निघते. मग आठ तासाची शिफ्ट सात ते सहा, तीन करून मग घरी यायला एक वीस पंचवीस मिनटं जातात. तर साडेतीन, तीन पंचवीसला वगैरे मी घरी येते. मग तिथून ते अजून दोन तीन तास मी किचनमध्ये घालवल्यानंतर सगळ्यांना जेवण वगैरे टिफिन बनवून तयार होतात, क्लिनिंग वगैरे भांडे सगळं तयार फिनिश करून जवळपास सात साडेसात कधी आठही वाजतात. अशा प्रकारे कंटिन्युअसली काम केल्यानंतर कुठंतरी झोपण्याच्या आधी एक दीड तास वेळ मिळतो, त्यात थोडासा टाईम मिळतो की ती मी शांततेत बसू शकते. ते पण असं होतं की नऊ वाजता झोपायलाच पाहिजे, बेडवरती जायलाच पाहिजे. मुलांना मग त्यांना सुट्ट्या आहेत, त्यांना झोपायची इच्छा नसते, परंतु मग मला लवकर उठायचं आहे आणि ते जागे असतील तर ते गोंधळ करणार आणि माझी झोप काही होणार नाही. त्याच्यामुळे मी जबरदस्ती त्यांना झोपवायला घेऊन जाते नऊ वाजता बेडवरती. ते झोपत तर काही नाही, पण आत्ता सुट्ट्या चालू आहेत त्याच्यामुळे त्यांना झोप पण लागत नाही आणि सकाळी ते उशिरा उठतात त्याच्यामुळे पण ते तसं थोडंसं होतं. तरीही जबरदस्तीनं ओरडून रागवून मी त्यांना झोपायला लावते. आणि मग ते परत उशीर झाला झोपायला का मग सकाळी परत दुसरा दिवस खूप टायरिंग जातो किंवा बोर जातो, डोकं दुख कुठे काय हो असं होतं. मग जे काम करताना जर असं झालं तर मग ते काम करायची इच्छा होत नाही आणि मग आपण जर म्हणजे पूर्ण दिवसच असा खराब जातो. मग त्याच्यासाठी ते पण धाकधूक असते की पटकन आवरायचं, पटकन झोपायचं, उद्या उठायचं. म्हणजे पूर्ण आठवडा अशा स्ट्रेसमध्ये जातो की सकाळ उठणं, झोपणं, लवकर आवरणं, प्रत्येक गोष्टी वेळच्या वेळ झालेलं तर सगळं स्केड्यूल व्यवस्थित जातं, नाहीतर मग कुठेतरी असा गोंधळ होतो आणि सगळा दिवस खराब होतो. मग ते छोलेचं मी फोडणीला टाकलं आणि त्याच्यानंतर ही एक स्ट्रेनर आहे, ती म्हणजे विशेष तुम्हाला दाखवत आहे. मला आवडलं हे प्रोडक्ट. हे अशा प्रकारचे आहे, जेव्हा आपण छोले वगैरे किंवा मसाले काय बिर्याणी करताना भात उकळतो तेव्हा त्याच्यामध्ये टाकून नाही का असं टाकता येतं. आणि ते बिर्याणीमध्ये तर परत परत मसाले दाताखाली आलं तर मग ते खूप कडवट वगैरे लागतात किंवा तिखट लागतात. अशा वेळी हे चाळणी खूप युजफुल आहे. तर इथं जवळपास फोडणी वगैरे झालेली आहे, मसाले वगैरे ॲड करून परत मी ह्यात छोले ॲड केले आणि छान अशी झाली होती छोलेची भाजी. पण आता मला सुचत नाही आहे की त्या छोल्यांचं मी काय करणार आहे. तर बघू चला, मी ते पण धुवून फ्रीजमध्ये वगैरे ठेवलेत व्यवस्थित. नंतर अजून आठवड्यातून एखाद्या वेळेस मी परत भाजी करेल त्याची आणि राहिलेल्या छोल्यांचं बघू चाट वगैरे करता येईल. तर छान अशी भाजी तयार आहे. आणि इथं एक जे प्युअर देसी म्हणून एक दुकान आहे जिथं स्वीट मिळतात, तुपामध्ये बनवलेले स्वीट आणि फ्रेश असतात एकदम, त्याची टेस्ट एकदम छान आहे, पण ते खूप एक्सपेन्सिव्ह आहेत. मग तिथं गेलो होतो आम्ही काल, तर तिथून मी कुलचे आणले होते. तर ते कुलचे फक्त तव्यावरती गरम केले तर मस्त छान लागतात, टेस्ट येते आणि एक चपाती करायचा त्रास वाचतो. मग ते काल मी दोन तीन पाकिट घेऊन आले होते, त्याच्यासाठीच हा छोलेची भाजी. म्हणजे शक्यतो तर आम्ही जास्त खात नाही छोले, परंतु अशा वेळेस काही असेल तर मग मी बनवते छोले. तर हे छोले बनवून झाले, त्याच्यानंतर मी तवा गरम करून घेतला आणि ते फक्त तव्यावरती एक असे फ्रोझन रोटीसारखं दोन्हीकडून मस्त असं भाजून घ्यायचं आहे, तेल तूप लावून जे तुम्हाला आवडतं ते. आणि छान असं एक रात्रीच्या जेवणासाठी ऑप्शन तयार होतो, असा पटकन होणारा, चपातीसाठी लागणारा वेळसुद्धा वाचतो आणि एक काहीतरी वेगळं असं जेवणामध्ये सुद्धा खायला होतं. तर असं होतं ते जे आफ्टर जॉब नंतरचं जे रुटीन आहे ते थोडंसं म्हणजे बिझी किंवा मग थोडंसं आहे असं, पण आता चालूला सध्या छान चाललं आहे आमचं. तर कसा वाटला तुम्हाला हे रुटीन वगैरे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा एका नवीन अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत thank you.